गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता खूप दिवसानंतर मी ह्या व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आजचा माझा खूप दिवसानंतरचा पहिला व्लॉग आहे. तर आता आहे सध्या अक्षय तृतीया जवळ येणार आहे, तर मग मी अक्षय तृतीयेचे सर्व कामं करायला घेतलेले आहे. तर आता मला सर्वात आधी पापड, कुरवड्या, शेवड्या, तर हे सर्व जे कामं आहे ते माझे सुरू आहेत. तर बरेचसे यामधले कामं आटोपलेले आहेत. तर आता आज काही कुरवड्या बनवणार आहे आणि ज्वारीचे पापड पण बनवणार आहे मी. तर चला तर आता आपण पापडाचा चीक घेतलेला आहे, कुरवडीचा चीक, ज्वारी आपले गव्हाचे कुरवडी बनवायची आहे मला. तर त्यासाठी मी इथं चीक घेतलेला आहे. तर कालच मी चीक काढून घेतला होता गव्हाचा आणि आज मी कुरवडीचं शिजवणार आहे. गव्हाच्या कुरवड्या बनवायला घेतलेल्या आहे इथे. तर आधी मी हे पातळ करून घेते चिका. तर हे बघा इथे असा चिका आहे आपला रेडी. तर याला आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, कारण आता आपण याला शिजवणार आहोत. पा छानपैकी साच्यावरच्या कुरवड्या बनवणार आहे मी. आणि भरपूर अशी माझी आता कामं आहे. उन्हाळ्याचे चार ते पाच दिवस मी सर्व कामं आटोपून घेणार आहे. चार पाच दिवसामध्ये उदामुंगाचे पापड, गव्हाच्या कुरवड्या आणि ज्वारीचे पापड वगैरे. तर मी आता काय काय बनवते ते तुम्हाला दाखवते. आणि माझी थो लवकरच मला क्लिनिंग पण करायची आहे घराची. तर इथे आता मी गव्हाचा चिका शिजवण्यासाठी कुरवडीसाठी आपलं पाणी ठेवलेलं आहे उकळत. तर आपण सर्व जे आता हा चिका आहे ना आणि उखडलेला आहे आणि इथे आपला चिका रेडी आहे. तर तो आता आपण इथे टाकून घेणार आहोत. तर आता इथे आपलं पाणी उखडलेलं आहे आणि यामध्ये आता हा गव्हाचा चिका आपण हळूहळू टाकून घेणार आहोत. तर आता आपल्याला इथे बघा इथे अशा पद्धतीने मी चिका शिजवायला घेतलेला आहे. मस्त पांढऱ्या कुरवड्या करणार आहोत आपण. खूप छान होतात व्हाईट कुरवड्या, मला खूप आवडतात.
हे बघा, थोडासा आपल्याला ल-, दहा ते पंधरा मिनिट हा चिका शिजवायला लागणार आहे आणि मस्तपैकी आपल्याला चिका शिजवून घ्यायचा आहे. मी पातळच बनवते, जास्त घट्ट काही बनवत नाही, कारण मग आपल्याला साच्यामध्ये टाकून प्रेस करायला हलकं जाते. आपण जर चांगलं, अ, पातळच थोडंसं शि-, शिजवलं तर, आणि घट्टसर असलं तर मग खूप भारी जाते. म्हणून म्हटलं चला आपण छानपैकी मस्त पातळच थोडंसं शिजवून घ्यायचं. तर हे बघा आता, आणि शिजलं का तर ते चेक करून घेते मी. आता मी हाताला पाणी घेतलं तर, अ, इथे पाणी घेऊन असं हाताला लावून बघितलं तर शि-, ते माझ्या हाताला चिपकत नाही आहे, याचा अर्थ हे शिजलेलं आहे. पण तरी आपण थोडंसं दोन ते तीन मिनिट होऊ देऊ मुआगी, आणि तोपर्यंत इथे आता आपण थोडंसं, अ, कोपराला थोडं तेल लावून घेणार आहोत. थोडंसं मी तेल लावून घेते इथे कोपराला. यामध्ये आपण, अ, कुरवड्या बनवणार आहे. तर हे बघा इथे आता अशा तेल घेतलं लावून आणि हा आपण साचा वापरणार आहोत कुरवड्या बनवण्यासाठी. तर, अ, यामध्ये आता आपण जे शिजलेलं आहे कुरडईचं पापडाचं जे चिका शिजवला आहे तर तो आता घेऊन घेऊ. तर आपला चिका शिजला आहे. अशा प्रकारे आपण साच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण लावून घेणार आहोत बरोबर. खूप गरम आलेलं आहे आणि हे गरम गरम आहे म्हणून थोडे हातही भाजतात, थोडंसं सांभाळूनच आपल्याला काम करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्या कुरवड्या मस्तपैकी गोल छोट्या छोट्या कुरवड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व कुरड्या बनवून घ्यायच्या आहे.
तर इथे आता आपण बनवणार आहोत कढी पापड. आणि कढी पापड बनवण्यासाठी इथे मी गंजामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि थोडं एक्स्ट्राचं पाणी बाजूला काढून घेते, म्हणजे आपल्याला जर वरून लागलं तर मग टाकायला बरं होतं म्हणून. तर इथे आता एका गंजात पाणी काढून घेतलं आणि आपला जो गव्हाचा चीक आहे, पिंक कलरचे कढी पापड बनवणार आहे मी. तर आता पाणी इथे उकळलेलं आहे, आपण थोडं थोडं करून इथे टाकून घेणार आहोत चिका. तर सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला हे बघा अशा प्रकारे असं थोडं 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 करून टाकून सारखं ढवळून घेते, कारण ढवळत राहिल्यामुळे थोडं लागत नाही आणि गुटळ्या पकडत नाही. गुटळ्या पकडू नये म्हणून हे आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. आणि यामध्ये जर आपल्याला आता वरून पाणी लागलं तर पाणी पण आपण सोडून घेणार आहोत थोडं. मला वाटतं पाणी सोडावं लागेल आपल्याला. तर इथे गरम पाणी मी बाजूला काढून ठेवलं होतं, तर ते सोडून घेते थोडं थोडं करून आणि सारखं ढवळते. आपल्याला पूर्णच पाणी लागणार आहे इथे, शिजायला पाणी लागते म्हणून मी आता पूर्ण जे पाणी काढून घेतलं होतं बाजूला ते सर्व यामध्ये ओतून घेतलं आणि सारखं चम्मचनी ढवळून घेत आहे. बघा अशा प्रकारे गुटळ्या पकडू नये म्हणून सारखं ढवळायचं आहे आपल्याला. गुटळ्या लवकरच पकडतात यामध्ये, बहुतेक थोड्याशा गुटळ्या पकडल्या, इतकं ढवळ आणि झाकण ठेवून शिजवून घेतलं. आपल्याला पाच ते दहा मिनिटं इथे शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. बघा असं थोडं वेळ ताट ठेवून देते यावर. आणि इथे बाजूला मी गंजात पाणी पण गरम करून घेतलं आहे, जर गरज पडली तर आपल्याला असो म्हणून इथे बाजूला गंजात पाणी ठेवलं आहे. आणि इथे हे आणि पटकनच आपल्याला इथे ज्वारीचे पण पापड करून घ्यायचे आहेत. तर इथे ज्वारीचे पापड बनवण्यासाठी पण मी मिश्रण बनवलेलं आहे. तर या ज्वारीच्या पापडासाठी जे बनवलं आहे त्यामध्ये मीठ टाकून घेते या मिश्रणामध्ये. याला आपल्याला तीळ पण लागणार आहेत.
चला तर आता आपण कापड टाकून घेणार आहोत. इथे ओला कापड करून टाकला आहे मी. हा बघा, आता इथे ओला कापड बनवून टाकला.
ह्या वाट्यातली कालची होती ना परवाची.
हम्म.
व्हिडिओ काढून राहिले.
हम्म.
तर इथे मग आता पळीचे चिकाचे पापड झाले होते टाकून आणि त्यानंतर घेतले मी इथे ज्वारीच्या पिठाचे धापोडे बनवायला. आणि सगळं आज एकाच दिवसामध्ये सर्व काढलेलं आहे. कामं करायचे उन्हाळ्याचे एक एक करून सर्व कामं मला करून घ्यायचे होते. तर इथे आता ज्वारीचं पीठ मस्तपैकी रात्रीच मी आंबवत भिजत भिजत घातलेलं होतं आंबवण्यासाठी, कारण आंबवलेल्या ज्वारीच्या पिठाचे जे पापड असतात ते खूप छान लागतात चवीला. म्हणून तर मी मग रात्रीच आंबू घातलेलं होतं हे पीठ, कारण माझ्याकडे चिकाचं गव्हाच्या चिकाचं पाणी पण होतं, त्यामध्येच घातलं आणि खूप छान टेस्टी झाले होते हे पापड. तर मस्तपैकी यामध्ये तीळ आणि लाल मिरची कुटलेली, जिरं वगैरे टाकून घेतलं आणि छान असं मस्तपैकी मंद आचेवर चांगलं वीस ते तीस मिनिट शिजू दिलं. आणि त्यानंतर मस्तपैकी पळीने आपले पापड इथे पसरवून घेत आहे. इथे छान खाली बसून मस्तपैकी आरामात मी पापड टाकायला बसली, कारण इथे पलंगावर हे पळीचे गव्हाचे चिकाचे पापड टाकलेले होते, तर पलंग फुल झालेला होता, मग जागाच नव्हती शिल्लक. तर मग मी बाजूला खाली छानपैकी चटई वगैरे हांतरली आणि त्यावर पा कापड टाकून पापड केले. आणि लगेचच मग त्यानंतर घेतले इथे उडदा मुगाचे पापड लाटायला, कारण मी आधीच पापडाचा उंडा पण भिजवून ठेवलेला होता. आता एका दमाने ही सर्व कामं का करत आहे, तर कारण अक्षय तृतीया खूप जवळ आलेली आहे. चार ते पाचच दिवस माझ्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. तर मी म्हटलं पटापट आपले कामं आटोपून घ्यायचे आणि ऊन पण छान तपत होती, मग म्हटलं पटापट उन्हीचे जे उन्हाळ्याचे जे आपले कामं असतात तर ते करून घ्यावं म्हटलं. म्हणून मग मी इथे पापडाचा पण ज्वारीच्या पापडाचा पण उंडा भिजत ठेवलेला होता आणि तो छान मुरला. त्यानंतर मस्तपैकी मी, दिशा आणि गौरी आम्ही तिघी चौघींनी मिळून पापड लाटून घेतले. आणि माझा बाकीही पसारा होता, कारण मी साफसफाई पण करणार होती त्याच दिवशी. तर त्यानंतर मग इथे मामाच्या गावावरून आंबे आले होते, कैऱ्या आल्या होत्या. मामांनी लग्नाला आले होते तर कैऱ्या घेऊन आले होते. तर त्या कैऱ्यांचं मला लोणचं पण टाकायचं होतं, माझ्याकडे त्या कैऱ्या पण होत्या. तर म्हटलं आज कालच मार्केटला जाऊन मी ह्या कैऱ्या फोडून आणलेल्या होत्या आणि आज लोणचं टाकायला घेतलं. काही कैऱ्यांच्या खुला बनवल्या आणि काही कैऱ्यांची लुंजी, काही कैऱ्यांची आपलं आमरस वगैरे असं दोन तीन प्रकार बनवले होते. तर हे बघा इथे मी लोणच्याचा मसाला, मोहरीची डाळ, तिखट, मीठ वगैरे लोणच्यामध्ये टाकायला घेतलेलं आहे. इथे तेल छानपैकी कडकडीत गरम करून घेतलं आणि ते थंड होऊ दिलं आणि ते तेल थंड झाल्यानंतर मग त्यामध्ये हे कोमट असतानाच मी त्यामध्ये हे मसाले टाकून घेतले आणि छानपैकी सर्व मसाले एकत्र करून घेते आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला करून ठेवते. तर मग पूर्ण असं गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. हा मसाला पूर्णपणे गार झाल्यानंतर यामध्ये टाकणार आपण लोणच्याच्या ज्या आंब्याच्या ज्या फो कैरीच्या ज्या फोडी आहेत तर त्यामध्ये हा सर्व मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता सर्व मसाला इथे गंजात टाकून घेतला आणि इथे आता गूळ पावडर पण टाकून घेते मसाल्यांमध्ये सर्व. तर इथे माझ्याकडे गूळ पावडर होती डीमार्टमधली आणलेली, तर ती पण मी टाकून घेतली. तर हे बघा, अशा प्रकारे आमचा लोणच्याचा मसाला तयार आहे मस्तपैकी. आता याला गार होऊ देते, तोपर्यंत बाकीचे जे पापड वगैरे होते माझे लाटायचे ते लाटून घेतले आणि बाकीही कामं जे होते स्वयंपाक वगैरे तो पण आटोपून घेतला. आणि मग जवळजवळ साडे अकरा वाजले होते दुपारचे, तर आम्ही जेवण केलं. सर्वांना भुका लागलेल्या होत्या, सर्वांनी मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर राहिलेले पापड जे होते ते पण मी बनवून घेतले आणि सर्व मसाल्यामध्ये आता हा जो मसाला होता हा थंड झालेला होता. तर आता ह्या कैरीच्या ज्या फोडी आहेत त्यामध्ये मी सर्व मसाले टाकून घेते आणि एकजीव करून थोडा वेळ याला छान असं झाकून ठेवते आणि त्यानंतर मग भरणीमध्ये भरून घेणार आहे. तर हा आहे आजचा आमचा लोणच्याचा मसाला. अशा प्रकारे आज माझ्या दिवसभराचं पूर्ण रुटीन होतं. आज माझा पूर्ण दिवस कामात गेलेला होता आणि परत उद्या मला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, तर उद्याचा दिवस तर मला कुठलंही काम करणं जमणार नाही, कारण मला पारायण वगैरे करायचं आहे. तर म्हटलं चला आपण पारायण करून घेऊ आणि उद्या पारायण करणं, मंदिरात वगैरे जायला वेळ मिळाला पाहिजे म्हणून मी उद्या कुठलेही कामं करणार नाही आहे. त्यानंतर करणार मग आपली साफसफाई, अक्षय तृतीयेची स्वच्छता करून घ्यायची आहे सगळी घराची, ते पण कामं शिल्लक आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.